पराठ्यासोबत किंवा चपातीसोबत नाहीच जमलं तर डाळ भातासोबत खाण्यासाठी अगदी चटपटीत तशी किंवा तोंडी लावण्यासाठी करायला इतकी सोपी आणि टिकते सुद्धा जास्त दिवस अशी आवळ्याची चटणी कशी करायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आवळा थंडीमध्ये भरपूर जास्त प्रमाणात उपलब्ध होतो आणि आवळा असा जर स्टोअर करून ठेवला ना वर्षभरासाठी तर तो राहतो सुद्धा जास्त दिवस. फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा फ्रीजच्या बाहेर सुद्धा ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. इथं मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत आणि आवळ्यांना बघू शकता असे थोडेसे डाग आहेत, तर आवळ्यांना थोडासा मार लागला ना तर वरच्यावर त्याला असे डाग पडतात. तर इथं मी पाणी घालून घेतलेले आणि आवळे स्वच्छ करून घ्यायचेत. आता हे जे डाग पडलेत ना हे चाकूनी काढून घेणार आहे आणि बघू शकताय वरच्यावरच हे डाग पडलेले आहेत, आतपर्यंत असा आवळा खराब झालेला नाहीये आणि आवळा शक्यतो खराब होतच नाही, कारण त्यामध्ये सगळ्यात जास्त व्हिटॅमिन सीचं प्रमाण असतं, त्याच्यामुळं आवळा शक्यतो खराब होत नाही. आता हे सगळं जे डाग पडलेलं आहे ना वरचीवर ते सगळं काढून घ्यायचंय. तर काही आवळे आहेत ना याला डाग पडलेले आहेत आणि काही आवळे अगदी फ्रेश आहेत. इथं मी कुकर घेतलाय आणि कुकरमध्ये हे आवळे सगळे घालून घेणार आहे. यामध्ये पाण्याचं प्रमाण सांगायचं झालं तर अर्धा तांब्या पाणी घातलेले आणि जे पाणी उरतं ना तर ते फेकून द्यायचं नाही. हे पाणी तुम्ही आहे ना केस धुण्यासाठी सुद्धा वापरू शकता किंवा ज्यूस म्हणून सुद्धा पिऊ शकता. गॅसवर कुकर ठेवलाय आणि आपल्याला फक्त याची एक शिट्टी काढून घ्यायची आहे. आवळा अगदी कोवळा असल्यामुळे ना एका शिट्टीमध्ये आवळा चांगला शिजून झालेला आहे आणि आवळ्याचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे. ह्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचंय, त्याच्यामुळे ना आवळा थंड सुद्धा होईल आणि आवळा सोलताना हाताला चटके सुद्धा बसणार नाहीत. तर इथले सगळे आवळे मी चाळणीमध्ये काढून घेतलेत आणि ही पाणी आहे ना मी केस धुण्यासाठी नाही पण भाजीमध्ये वापरणार आहे. टोमॅटो न घालता भाजीमध्ये असं आवळ्याचं पाणी घातलं ना तर भाजीला टेस्ट छान येते, किंवा असं जर प्यायचं नसेल ना तर केस धुण्यासाठी वापरू शकता. पण आवळ्याचं पाणी आहे ना शक्यतो फेकून देत नाही मी. आवळे सगळे सोलून घेतलेले तिथं आणि आवळा चांगला शिजल्यामुळं व्यवस्थित असा सोलता येतो. इथं कढई ठेवली आहे, कढईमध्ये एक चमचा जिरं घातलेले आणि 10 ते 12 काळी मिरी घेतलेली, एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, 2 चमचे धणे घेतलेले आहेत आणि हे सगळा मसाला आहे ना मीडियम हीटवर चांगला भाजून घ्यायचा आहे. यातनं हलकासा सुगंध यायला सुरुवात झाली की मसाला चांगला भाजला असून असं समजायचं.
तर मसाल्यातनं चांगला असा सुगंध आला आणि मसाला थंड करून खलबत्त्यामध्ये काढून घेतला. इथं खलबत्त्याचा का वापर केला मी, कारण खलबत्त्यामध्ये ना वाटल्यामुळं ओबडधोबड असा मला जसा पाहिजे होता अगदी तसा होतो. मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता, पण मिक्सरमध्ये अगदी फाईन पावडर होऊन जाते आणि पावडर जर घातली तर आपण जी चटणी खाणार आहे त्यामध्ये ना मसाल्याचा सुगंध अजिबात येत नाही. त्याच कढईमध्ये ना 2 चमचे तेल घातलेले, अर्धा चमचा हिंग घातलेले आणि तयार केलेला मसाला भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्यातनं सुगंध यायला सुरुवात झाली की मसाला चांगला भाजला असा समजायचा. आता यामध्ये ना 1 चमचा काळे तीळ घातलेले आहेत, तर याला हिंदीमध्ये ना कलौंजी सुद्धा म्हणतात. आणि 1 चमचा हळद घातलेली आहे, तर छोटा चमचा हळद घातलेली आहे. त्यामध्येच आहे ना 2 मोठे चमचे लाल तिखट घातलेले. आता इथं आपण काळी मिरी 10 ते 12 घेतली होती म्हणून 2 चमचेच घातले मी. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यामध्ये ना 1 वाटी ओबडधोबड टेचलेला गूळ घालायचा आहे. आता गूळ जो इथं मी घेतलाय ना तर हा साखरी गूळ आहे, तर तुमच्याकडं जो असेल ना तो घेतला तरी हरकत नाहीये. साखरी गूळ घातल्यामुळे काय होतं, कॉम्बिनेशन छान असं जुळून येतं याचं. हा गूळ आहे ना चांगला मेल्ट करून घ्यायचा आहे आणि यामध्ये ना 2 चमचे फक्त पाणी घातलेले, जास्त पाणीसुद्धा घालायचं नाहीये, कारण ज्यावेळेस आपण आवळा घालणार आहे यामध्ये आणि गुळाचं पाणी आणि आवळ्यातनं सुद्धा पाणी रिलीज व्हायला सुरुवात होती, त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण कमीच ठेवायचं. गूळ चांगला मेल्ट झालाय, यामध्येच शिजवलेला आवळा घालायचा आहे आणि चांगला परतून परतून घ्यायचा आहे. आणि थंडीमध्ये खरंच आवळ्याचं सेवन हे आवर्जून केलंच पाहिजे. नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत याचे खूप फायदे आहेत, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत. आता यामध्ये ना मीठ बरोबर आहे की नाही ते चेक करणार आहे मी. तर मला इथं थोडंसं मीठ कमी वाटतंय म्हणून मी जे आपलं रेग्युलर मीठ असतं ते घातलं आणि थोडंसं ना काळं मीठ घातलेले, त्यांनी ही चटणी आहे ना अगदी चटपटीत अशी लागती. यावर झाकण ठेवायचे आणि फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे. आता चेक करून बघूया. तर बघा अगदी हलकेसे बुडबुडे येतात, हलकीशी उकळी आलेली आहे आणि यातला जो गूळ होता ना तो चांगला विरघळलेला आहे. जर तुम्हाला जास्त गोड खात असाल तर गुळाचं प्रमाण वाढवू शकता.
आता इथं ना किसलेलं आलं घातले, फ्रेश आलं घातले, त्यांनी येणार चव खूप छान लागते. जर नाही घालायचं, नाही घातलं तरी हरकत नाही आहे, पण पचनासाठी आलं जरूर घाला. आणि डाळ भातासोबत आहे ना याचा खरंच एकदा आस्वाद घेऊन बघा तुम्ही. इथंपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, त्याच्यामुळे ना आवळ्याची अगदी झटपट चटणी कशी करायची हे सुद्धा त्यांना कळलं जाईल. इथं परत मी झाकण ठेवलं आणि चांगली एक उकळी काढून घेतली, कारण आवळ्याची जी चटणी बनवतोय आपण ते टिकण्यासाठी आहे ना आवळा व्यवस्थित असा पाकामध्ये मिक्स झाला पाहिजे. आणि हा आवळा आहे ना 2 ते 3 महिने बाहेरच व्यवस्थित टिकतो, अजिबात खराब होत नाही. किंवा फ्रीजमध्ये जरी ठेवायचं असेल ना तरी ठेवू शकता. ज्यावेळेस मुलांना भाजी नसते किंवा आवडीची भाजी नसते ना तर त्यावेळेस अशी आवळ्याची चटणी जर दिली ना तर चपाती अजिबात तुमची माघारी येणार नाही डब्यातली. आवळ्याची चटणी ही तर करून तयार झाली, तुम्ही सुद्धा करून बघा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चला.